चणकापूर धरणाचे आवर्तन नसताना जलसंपदा विभागाने अचानक पाण्याचा विसर्ग केल्याने मोठा गोंधळ. जीवितहानी टळली, मात्र दोन मोटरसायकल प्रवाहात वाहून गेल्या. जलसंपदा विभागाचे डोके ठिकाणावर आहे का? विभाग प्रमुख निकम not reachable, phone उचलत नसल्याने पत्रकारांमध्ये तीव्र संताप. बेजबाबदार कर्मचारी व अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी. प्रांताधिकारी डॉक्टर कश्मीरा संखे यांच्याकडून संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी केली जाणार असल्याची सूत्रांची माहिती.
आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.